जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला सरसकट OBC मधलं आरक्षण मिळावं या मागणीकरता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे जीवाचं रान करून महाराष्ट्रामध्ये लढत आहेत. जरांगे पाटलांच्या आक्रमक आंदोलनामुळं, जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजाच्या एकजुटीमुळं सरकारनं शिंदे कमिटी नेमून जिथं जिथं कुणबी नोंदी सापडतील त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावं असा सरकारनं आदेश काढला. त्याचा लाभ बार्शी तालुक्यातील बाभळगाव येथील आमचे समाज बांधव गणेश ज्ञानेश्वर बाबर यांच्याकडं हा सुमारे 150 वर्षापूर्वीचा स्टॅम्प सापडला, ज्याच्यामध्ये खरेदी त्यांनी केलेली आहे आणि त्या स्टॅम्पच्या आधारे आज त्यांचं कुणबी प्रमाणपत्र आलेलं आहे. आज कुणबी प्रमाणपत्र त्यांना केवळ मराठा समाजाच्या योद्धा जरांगे पाटील यांच्यामुळे मिळतंय. खरं म्हणजे मराठा समाजानं आतापर्यंत केलेला त्याग आणि मराठा समाजाचं असणारं आतापर्यंतचं या ठिकाणी समाजासाठी लढायची धडपड, त्याच्यामुळं त्यांना हे स्टॅम्पवरून आज कुणबी सर्टिफिकेट मिळालेलं आहे. आम्ही मराठा समाजाच्या वतीनं त्यांना हे प्रमाणपत्र देत आहोत. त्यांचं आणि त्यांच्या पूर्ण परिवाराचं समाजाच्या वतीनं अभिनंदन करत आहोत. बाभळगाव येथील हे आमचे समाज बांधव आहेत, त्यांना हे प्रमाणपत्र देण्यात येत आहे.